एक विशेष बाब दाखवायची तुम्हाला बघा इकडे. आज दिवसभराचा बंदोबस्त चालू आहे. कालचा आजचा दिवस उद्या सुद्धा आहे.
तुमची तब्येत जरा चांगली नाही त्याच्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. तुम्ही तब्येतीची काळजी घ्या मी माझे काम करते जाऊ दे. तुम्हाला मी साधी राहिलेली आवडते बरोबर?
हा.
पण मला मी मेकअप केलेली आवडते ना. म्हणजे तुम्ही मग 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 का?
पण त्या मी त्या गोष्टीला हे बघा मी मी तुम्हाला
हा आता का सांगा? आता मला माझं मला माझं वैयक्तिक मन आहे. म्हणजे मी तुमच्यासाठी एवढं सकाळपासून रात्रीपर्यंत करते तुमच्या लेकरांसाठी करते तुम नाही एक मिनिट माझं बोलणं होते नाहीच अगोदर माझं बोलणं त्याच्यानंतर तुमचं.
हे बघा तुम्ही मला संधी तर द्या बोलायला मला.
मी तुमचं एवढं काम करते मग मला स्वतःसाठी मिरवण्यासाठी किंवा लग्न समारंभामध्ये तेवढीच बाई असते की तिथं नटून थटून ते मेकअप करते.
हम्म, ठीक.
एरवी तर युनिफॉर्म आहेच किंवा ड्युटी आहेच मला कुठे तयार होण्याचा चान्स भेटते. आणि तुम्ही त्यात पण म्हणतात तुमची माझं म्हणणं आहे की तू मला साधीच आवडते. अरे एनी टाइम मी साधीच असते ना.
उपयुक्तच गोष्टी असतात त्याचा अंगीकार आपण केल्याच्यानंतर त्याचा आपल्याला फायदाच होतो असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी सांगतोय की ती तुम्हाला बंधनकारक नाही की तुम्ही मी सांगतो त्या गोष्टी ऐकल्याच पाहिजे. नमस्कार आपल्या police Jodi चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि एक विशेष बाब दाखवायची तुम्हाला बघा इकडे. आज दिवसभराचा बंदोबस्त चालू आहे. कालचा आजचा दिवस उद्या सुद्धा आहे. आणि त्याच्यामध्ये ही बाई इकडे घरामध्ये पसारा मांडून बसली. कशासाठी?
अहो तुम्हाला कशासाठी म्हणायला? मला लग्नाला जायचं तुम्हाला माहिती आहे ना? हा. मग आता ते लग्नाला जायची ज्वेलरी कोणती घालायची कोणती साडी घालायची आपलं आपलं काढून ठेवावं लागेल का नाही?
अ- किती तारखेला लग्न आहे हो?
एकवीस तारखेला.
कोणत्या?
एप्रिलच्या.
आज किती आहे?
नऊ तारीख आहे.
नऊ आणि एकवीस किती दिवस बाकी आहेत?
मला सांगा ना मला वेळ कधी बाकी आहे? आ?
बारा दिवस बाकी आहेत अजून.
तुम्ही एकलं काय करू लागतात ते सांगा मला.
तेरा दिवस. अ, काय करू लागत असतात म्हणजे काय करायचं काय असतं त्याच्यामध्ये?
आ? आ? काय करू लागतात ते सांगा.
काय करायचं काय असतं ते सांग. करायचं काय असतं? हं?
कधी विचारलं साहेब ही ज्वेलरी घालू लग्नात काही घालू तुम्ही काय सांगतात तिकडे मोबाईल मध्ये बघून? ती घाल.
अरे मग ते अं, तू ही वापरली काय किंवा ती वापरली काय दोन्ही तुला चांगल्याच दिसतात ना तर त्याच्यामुळे मग कुठलंही कुठलंही तुम्ही अं, आभूषण कोणतेही वापरले काही त्याच्यामध्ये अं, शंका नाही ते छानच दिसणार आहे.
दोन्ही तुम्हाला बोलण्यामध्ये कोणी जिंकू शकेल का हो साहेब? हा. आता माहितीये का?
अरे मी खरं बोलतोय मी.
तुमची तब्येत जरा चांगली नाही त्याच्यामुळे मी जास्त काय बोलत नाही. तुम्ही तब्येतीची काळजी घ्या मी माझे काम करते जाऊ दे.
पुन्हा म्हणायचं नाही बायकून ताण द्यायला म्हणून डोकं दुखलं म्हणतात. तर माहितीये का लग्नाला जर जायचंय हं, तर हे विचारायला पाहिजे अस्मिता ज्वेलरी तुझी ती जुनी झाली आहे आपण नवीन घ्यायची का?
हं. हं.
तर मग मला जरा छान वाटतं.
कशाला घ्यायची परंतु? मी तर मी तर सांगतो तुला मेकअपची सुद्धा आवश्यकता नाही. ते उगीच मेकअप करून तुम्ही वेळ वाया घालवता त्याच्यामध्ये माहिती आहे का? ज्वेलरी वगैरे बाकी गोष्टी तर गौण आहेत. खरं आहे की नाही बाळा? बघ ती सुद्धा हसते. तिला पण खरं वाटलं ते.
ते बाळ आणि तुम्ही अरे गरज नाही ज्वेलरी वगैरे घालण्याची नवीन साडी घेण्याची लग्नामध्ये सांग.
हो गरज आहे मम्मी.
हो गरज आहे पण आवश्यकता नाही असं म्हणते ती.
आता इकडे बघा मी जर अशी साधी साडी बिडी घालून गेले तर काय म्हणणार?
हा.
अरे रे रे ही साहेबाची बायको आहे. अरे सूर्यवंशी साहेबाची बायको आहे ही. आणि अ?
गांधीजींनी फार वर्षापूर्वी सांगितलं होतं.
हा?
हं?
काय सांगितलं तर?
खेड्याकडे चला.
अहो खेड्याकडे
आणि खेड्याकडे कशाला जायचं की चांगली साधी राहणीमान. साधी राणी आणि उच्च विचारसरणी असं म्हणतात ते ऐकलंच असेल ना तू.
अहो आजकाल खेड्यातल्याच बाया माहितीये का? आम्ही तरी सिटीतल्या तरी एकच गंठळ घालून जात होत. खेड्यातल्या पोळ्याचा बैल घातल्यासारखं सोन्याचं वरून तर खालीपर्यंत घालती. आणि पुन्हा सांगा असं म्हणायचं नाही.
विषय हे बघा माझं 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 साधं
खेड्याकडे मग चला म्हणे साधे साधं राहणं काय म्हणलात तुम्ही? खेड्याकडचं साधं राहणं उच्च विचार.
बरं ते बाकी सगळं सोडून दे.
हा. नाही कसं सोडून द्या?
ऐक ऐका तर.
तुम्ही कसं नाव ठेवलं ते सांगा सिटीच्या आणि खेड्याच्या बायाला.
मी नाव नाही ठेवलं कुणाला.
ठेवलंच आता सरळ सरळ. हा.
साधी राहणी ही सर्वोत्तम असते एवढंच मला सांगायचं होतं.
तुम्ही तुम्ही म्हणलात गावाकड गाव गावाकडचे म्हणलात तुम्ही.
तुम्ही विनाकारण वेगळा वाद वेगळ्या वादाला तोंड फोडताय तुम्ही विनाकारण.
तोंड नाही फोडता इकडे बघा खरं सांगा महिलांनो जे आपण बाहेर राहतो ड्युट्या करतो किंवा कामासाठी काही लोक बाहेर आलेले असते तर हा, तर तुमच्यापेक्षा तुम्ही गावाकडे जर गेलात तर तुमच्या जाऊ भाऊ काय म्हणते तर भाऊ कितल्या बाया तुमच्यापेक्षा छान राहतात का नाही सांगा. हा?
हे असं हे बघा की तुम्ही अजून तुमचा अजून एक मुद्दा मी दूर करू इच्छितो की तुम्ही नोकरी करता म्हणजे फार काही वेगळं करता असंही तुम्ही गृहीत धरू नका.
छान राहतात त्या हा.
काय? की ते ज्या महिला गृहिणी आहेत त्यांना तुम्ही कमी समजायचा विचार आणू नका ना मनामध्ये.
आम्ही त्यांना कमी समजलं नाही आम्ही त्यांनी त्या आमच्यापेक्षा छान राहतात ते म्हटलं ह.
नाही म्हणजे या कुणी अहो कुणी चांगलं राहायचं कुणी चांगलं नाही राहायचं हा आपापल्या विचाराचा प्रश्न आहे.
कमी कमी नाही म्हटलं नाही. कमी समजलंच नाही तुम्ही ह. तुम्ही बोललात ते आम्ही मी बोलले नव्हते. आता अशी पलटी मारू नका. त्यांना कळतंय कोण काय म्हणलं होतं. हं.
इथे व्हिडिओमध्ये पुन्हा रिपीट तरी करता येते.
साधं रिपीट करताय ते कळलं का? कारण की त्यांना माहितीये कोण काय. तुम्ही म्हणलात साधे राहते.
तू माझ्या पार्टीमध्ये ना तू.
पार्टीमध्ये कोणाचे असले तर खरं ते खरं असते
नाही मग मी ते सांगतोय की तुम्ही असा भेदभाव नका करू.
आम्ही भेदभाव करीत नाही भेदभाव तुम्ही केला. पहिल्यांदा काय म्हणे?
मी तर कधी नाही बघ.
हे. खेड्याकडचे साधे उच्च विचार साधी राहणी. अरे सगळेचे विचार तर उच्च आहेतच पण खेड्याकडचं आणि सिटीकडचं असं काय घेणं नाही.
बरं ते सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी बाजूला राहू द्या.
हं.
मला तुमची साधी राहणी आवडते. काय की लोक काय म्हणतात आणि काय नाही या गोष्टीचा मी विचार करत नाही.
हं.
मला काय वाटतं ही गोष्ट महत्वाची आहे.
पप्पा.
मी जर तुम्हाला एखादी गोष्ट बोलतोय की अरे वा छान आहे म्हणून तर बाकी कुणी काय म्हणतं या गोष्टीसाठी तुम्हालाही काही परिणाम होऊ नये त्या गोष्टीचा तुमच्यावर.
आता सांगू का? मी सांगू का? मी सांगू का?
हा.
तुम्हाला मी साधी राहिलेली आवडते बरोबर?
हा.
पण मला मी मेकअप केलेली आवडते ना. म्हणजे तुम्ही मग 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 का?
मग त्या मी त्या गोष्टीला हे बघा मी मी तुम्हाला
हा आता का सांगा? आता मला माझं मला माझं वैयक्तिक मन आहे. म्हणजे मी तुमच्यासाठी एवढं सकाळपासून रात्रीपर्यंत करते तुमच्या लेकरांसाठी करते तुम नाही एक मिनिट माझं बोलणं होते नाहीच अगोदर माझं बोलणं त्याच्यानंतर तुमचं.
हे बघा तुम्ही मला संधी तर द्या बोलायला मला.
मी तुमचं एवढं काम करते मग मला स्वतःसाठी मिरवण्यासाठी किंवा लग्न समारंभामध्ये तेवढीच बाई असते की तिथं नटून थटून ते मेकअप करते.
हम्म, ठीक.
एरवी तर युनिफॉर्म आहेच किंवा ड्युटी आहेच मला कुठे तयार होण्याचा चान्स भेटते. आणि तुम्ही त्यात पण म्हणतात तुमची माझं म्हणणं आहे की तू मला साधीच आवडते. अरे एनी टाइम मी साधीच असते ना.
हे बघा आता ऐकून घ्या. तुमच्या दोन्ही गोष्टीचं मी तुम्हाला सांगतो काय आहे ते म्हणणं. माझं का की मी फक्त असा मुद्दा सांगितला तुम्हाला की बाबा तुम्ही मेकअप नाही जरी केलं तरी मला छान वाटता.
देव.
ही मी माझी गोष्ट सांगितली. म्हणजे मी असं नाही म्हणलो तुम्हाला की तुम्ही मेकअप करू नका म्हणून. बिलकुल तुम्ही करू शकता ना. मी थोडीच बोललो की नाही नाही तुम्ही मेकअप करूच नका.
बरं बाबा जाऊ द्या. करते तर आम्ही. इकडे बघा नवऱ्याचं एका कानाने ऐकायचं एका कानाने सोडून द्यायचं. आपल्याला जे आवडते आपल्याला जसं राहा वाटते तसं राहायचं. कारण की यांचे भरपूर आपण ऐकतो भरपूर त्यांच्या मनावर त्यांच्या तालावर भरपूर नाचतो. पण आपल्याला बी कुठेतरी मन आहे कुठेतरी आपलं स्वतःचं अस्तित्व आहे आणि ते आपण जपलंच पाहिजे. बरोबर ना साहेब?
बिलकुल ज्या गोष्टी रास्त आहेत त्या गोष्टी करायला काही एक हरकत नाही आणि कुणाची नसणार आहे पण नसायलाही पाहिजे.
बघा साहेब बी हो म्हणल्या.
मी त्या गोष्टीबाबत मी आग्रही आहे की आपल्या मताप्रमाणे वागलं पाहिजे.
आता मला सांगा.
परंतु आपल्या मताप्रमाणे वागलं पाहिजे म्हणजे कसंही वागलं पाहिजे असा त्याचा अर्थ होत नाही.
नाही नाही नाही. आम्ही कसंही वागत नाहीत. आम्हाला जसं हा.
मी सांगतोय परत तुम्ही त्याचा गैरअर्थ नका घेऊ. मी फक्त सांगतोय.
आम्हाला माहितीये का? कसंही वागायची लग्नाच्या अगोदर पण काही मुभा नव्हती. आणि लग्नाच्या नंतर तो बंधन बंधन पायाच्या नखापासून तर केसापर्यंत बंधन येतो. अगोदर जन्मलं तेव्हा घरी भावाचा धाक बापाचा धाक गावातल्याचा म्हणजे काय म्हणतात आई वडिलाचा सगळ्यांचा धाक असते. जे काय करायचं तुला ते लग्न झाल्यावर कर. इथं आल्यावर नवरा म्हणतोय.
हे बघ की आपले जे वडीलधारी माणसं आहेत त्यांचं आपण आदरयुक्त भीती आपण त्यांची बाळगलीच पाहिजे बरं काय.
पण ते काही जरी म्हटलं तर ते बाळगणं योग्य नाही.
आणि नाही आणि आणि नाईन्टी नाईन पर्सेंट नव्याण्णव टक्के प्रसंग असे असतात की ज्यावेळी त्यांनी आपल्याला केलेलं मार्गदर्शन हे योग्यच असतं आणि त्यातून आपला काहीतरी फायदाच होतो बरं काय. फार क्वचितच एखाद्या वेळी अशी गोष्ट होईल की आपले जे थोडे मोठे लोक सांगतात ती चुकीची गोष्ट असू शकेल किंवा आपल्याला तेवढी ती उपयोगात नाही येणारी. परंतु शक्यतो तसं घडत नाही कधी. त्या उपयुक्तच गोष्टी असतात त्याचा अंगीकार आपण केल्याच्यानंतर त्याचा आपल्याला फायदाच होतो असं मला वाटतं. पुन्हा एकदा मी सांगतोय की ती तुम्हाला बंधनकारक नाही की तुम्ही मी सांगतो त्या गोष्टी ऐकल्याच पाहिजे.
मला तुम्हाला मी सांगितलं होतं माझी ज्वेलरी कोणती घालू ते विचारलं होतं. तुम्ही रामाची सीता तर पूर्ण रामायण सांगितलं पार. हा. मला लग्नाला जायचंय मला माहीत होतं हे असेच होणार आहे तर. तुला घालायचीच गरज नाही म्हणे काय.
ठीक आहे मग तुम्हाला ज्या ज्वेलरी आवडतात त्या तुम्ही वापरू शकता. मी काही थोडंच त्याच्यावर बंधन आणलंय का?
आता बंधन नाही आणलं तर काय आणलं? कमेंट करून सांगा साहेब पहिल्यांदाच काय म्हणे अस्मिता मला जे आवडते ते बघ तू मला तू साधी राहिलेलीच आवडती. मग हे बंधन नव्हतं का? प्रेमाने टाकलेलं बंधन होते जाळ्यात गोल फिरून कसा मासा तिकडे तसे का?
तुम्ही माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेतायत.
साहेब साहेब माहितीये का?
बाळा घेते की नाही चुकीचा अर्थ म्हणून?
तुम्हाला मी तेरा वर्ष झालं ओळखते. हा.
हा. मग चांगली गोष्ट आहे ना मग.
माझ्या माझ्या एवढं तुम्हाला आता
मग ते तेरा वर्षापासून ओळखतात ही चांगली गोष्ट आहे ना वाईट आहे का?
गावात काय जगात बी कोणी ओळखत नसेल. हा हा.
नाही मग साहजिक आहे ना. एका एका पतीला त्याच्या पत्नीपेक्षा जास्त कोण ओळखू शकणार आहे?
तर त्याच्यामुळे माहितीये का?
मी नाही म्हणत नाही त्या गोष्टीला बरोबर आहे. पत्नीपेक्षा जास्त पतीला कोणी ओळखू शकत नाही. किंबहुना त्याच्यानंतर घरातले सदस्य नेहमी प्रश्न हा.
One minute one minute one minute one minute आता मला हळदीला कोणती साडी घालू लग्नाला कोणती घालू त्याचं मला एवढं टेन्शन आलेलं आहे. आणि त्याच्यात तुम्ही आता हे गोल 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 फिरवले मी ज्वेलरी काढू लागले.
ठीक आहे. तुम्ही तुमचा तुम्ही तुमचा वेळ घ्या.
सांगा हळदीला हळदी हळदीला कोणती घालू?
हळदीला तुम्हाला एखादी पिवळ्या रंगाची साडी वापरायची असते असं मला वाटतंय.
लग्नात कोणती घालू?
ते तुमची मर्जी ना आता मी काय सांगू आता? परत मी सांगितल्याच्या नंतर तुम्ही म्हणाल नाही नाही मला तुम्ही ही साडी घालण्याबाबत फोर्स केला म्हणून.
कलर सांगा तुम्ही कलर सांगा कलर सांगा कलर कलर तुम्हाला आवडीचा कलर सांगा. तुमच्या आवडीचा कलर
बघा एखादी राणी कलरची वगैरे.
आता इथं कोणती राणी आणली तुम्ही आता?
कलर म्हणतोय मी तर आता काय कमाल झाली.
अहो मग एखादी गुलाबी असं तसं म्हणायचं राणी म्हणलात म्हणजे.
त्याच्यामुळे मी म्हणतो काय करायचं ते तुम्ही करा मला विचारू नका म्हणून बरं. ते तुझ्या मम्मी सोबत तूच डोकं लाव रे बाबा.
हे असं असते बघा. आ मंडळी यांना विचारलं काही ते येड घेऊन पेडगावला जातात. काही सांगायचं म्हणलं की टांगायला नेतात. तर त्याच्यामुळं आपल्याला जे करायचं ते आपण करायचं. ऐकायचं त्यांचं पण ऐकायचं. पण एवढं पण म्हणावं नाही घ्यायचं कारण की त्यांनी त्यांना आपण <laughs> म्हणजे भरपूर ठिकाणी असंच होते की नवऱ्याला मेकअप केलेला आवडत नाही बायकोनी. त्याच्यानंतर तिच्या म्हणजे कलर वेगवेगळे भरपूर डिफरन्स असते. पण कधी कधी महिलांनी म्हणजे ऐका नवऱ्याचं पण एवढं बी ऐकू नका की तुमचं मन मारून तुमचं अस्तित्व न हे करून ऐकायचं पण थोड्या प्रमाणात. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि पुढचा व्हिडिओ येईल तो उद्याच येईल. तोपर्यंत बाय बाय.